सोशल मीडियावरती एकच ट्रेंडिंगचा विषय आहे, तो म्हणजे लड्डू मुत्य बाबा. तर या लड्डू मुत्य बाबाच्या मागचं रहस्य काय आहे आणि हा विषय इतका ट्रेंडिंगला का आलेला आहे? त्याचबरोबर भारतामध्ये बाबांची संख्या वाढत चाललेली आहे, त्याबद्दलसुद्धा आपण बोलणार आहोत. काही बाबा हे गुन्हेगार प्रवृत्त तर नाहीत ना? तर काही बाबा हे चांगलं काम करत आहेत. ते सर्व घटना या घटनेमध्ये आपण पाहणार आहोत. ही संपूर्ण घटना आज बघूया. त्यापूर्वी गुन्हेगार XYZ या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा.
परमात्मा.
तर भारतामध्ये बाबांची लोकसंख्या वाढत आहे. यामधून बिझनेस करायचा हे एकच ध्येय त्यांच्या मनात आहे. परंतु असे काही बाबा आहेत की ते खरोखरच लोकांची सेवा करत आहेत, परंतु ते क्वचितच आहेत. तर तुम्ही या अगोदर एक व्हिडिओ पाहिला असेल की अक्षरशः 13, 14, 15 वर्षाचा जवळपास तो मुलगा असेल आणि तो आता बाबा बनलेला आहे. तर त्याचा व्हिडिओसुद्धा एक सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. त्यानंतर आता एक प्रकरण ट्रेंडिंगला येत आहे, ते म्हणजे लड्डू मुत्य बाबा. हे प्रकरण सध्या चर्चेत येत आहे. कर्नाटकातील बागलकोट जिल्ह्यातील लड्डू मुत्य बाबा हे सध्या सोशल मीडियावरती ट्रेंडिंग आहेत. त्यांच्या फॅनच्या चमत्कारिक कृत्याने भाविक त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी रांग लावताना दिसत आहेत. ते फॅन बाबा म्हणून आता जगप्रसिद्धसुद्धा झालेले आहेत. तर त्यांच्या फॅनच्या चमत्कारिक कृतीचे सध्या सोशल मीडियावर अनेक व्हिडिओज, रील्ससुद्धा व्हायरल होताना दिसत आहेत. एका कार्यक्रमादरम्यान त्यांनी भाविकाच्या घरातील जोरात सुरू असलेला फॅन हाताने थांबवून भाविकाला आशीर्वाद दिला होता. त्यानंतर त्या बाबाची सोशल मीडियावरती भयंकर अशी चर्चा होऊ लागलेली आहे. त्यानंतर जे फनी व्हिडिओज, फनी मीम्स आहेत ते बनवू लागलेले आहेत. तर पण हा बाबा नक्की कोण आहे ते आपण आता पाहणार आहोत. तर असा प्रश्न अनेकांच्या मनात पडला असेल की हे बाबा नक्की कोण आहेत. लड्डू मुत्य बाबा हे कर्नाटकातील बागलकोट जिल्ह्यातील आहेत. फॅनच्या चमत्कारिक कृत्यांबरोबरच ते प्रवचनही देण्यात माहीर आहेत. तर यालुबुर्गा तालुक्यातील संगनहाळा गावातील संगमेश्वरा जत्रोत्सवात मंदिरात जाऊन त्यांनी देवाचं दर्शन घेतलं आणि मग तिथं प्रवचन दिलं. लाडू मुत्य बाबा म्हणाले, समाजात प्रत्येकाने चांगले काम केले तर जीवन सार्थक होतं. जेव्हा प्रत्येकजण आनंदी असतो तेव्हा आयुष्य सुंदर असते, पण इतरांचे भले केले पाहिजे. कितीही कठीण प्रसंग आले तरी आत्मविश्वासाने त्याला सामोरे जाण्याचे आणि पुढे जाण्याचे धैर्य आपण विकसित केले पाहिजे.
कधीही वाईट कामात गुंतू नका, चालीरीती जाणून योग्य मार्गावर चालले पाहिजे आणि ज्येष्ठांचा आदर करण्याची वृत्ती जोपासली पाहिजे असं त्यांनी सांगितलेले आहे. बरं मित्रांनो, हे स्पीच अगदी खरोखर आहे, म्हणजे अगदी आपल्या आयुष्याला चालना देणार आहे. परंतु त्यांची कृती जी आहे ती सर्वांना आवडत नाही. म्हणजे फॅनला हात लावणे आणि त्यानंतर आपल्या भाविकांना आशीर्वाद देणे हे कुठेतरी पटत नाही. परंतु त्यांचे जे प्रवचन आहे, त्यांचे जे विचार आहेत ते आपण कुठेतरी खरोखर चांगले आहेत असं म्हणूयात. तर यामागे फक्त अशीच माहिती आहे की त्यांच्या फॅनच्या चमत्कारिक कृत्याने सोशल मीडियावर त्यांचे अनेक व्हिडिओ व्हायरल झाले आणि त्यानंतर एका कार्यक्रमादरम्यान त्यांनी भाविकाच्या घरातील जोरात सुरू असलेला फॅन हाताने थांबवला आणि भाविकाला आशीर्वाद दिला होता. त्यानंतर या बाबाची सोशल मीडियावरती चर्चा होऊ लागल्याचं दिसत आहे. एवढंच फक्त यामागे कारण होतं आणि ते प्रवचन देतात आणि अशी माहिती सध्या समोर येत आहे. आपल्या भारतामध्ये कशी परिस्थिती आहे की एखादा बाबा जर ट्रेंडिंगला येत असेल, म्हणजे पर्टिक्युलर त्या व्यक्तीला ट्रेंडला आणायचं आणि त्यानंतर अक्षरशः त्याच्यावर रील्स बनवायचे, व्हिडिओज बनवायचे आणि त्याला फेमस करायचं, एवढंच यामागचं कारण आहे. आणि त्यानंतर असे जे बाबा असतात ते लाखो आणि करोडोमध्ये रुपये कमवतात. तर आपल्या भारतामध्ये असे काही ठराविक बाबा आहेत की ते लोकांना चांगला सल्ला देतात आणि त्यानंतर असे काही बाबा आहेत की ते गुन्हेगार प्रवृत्तीचे आणि फक्त आपला बिझनेस करण्याच्या उद्देशाने ते आलेले असतात, असे सुद्धा काही बाबा आहेत. तर अशी ही लड्डू मुत्य बाबाची कहाणी होती. यामागचं तुम्हाला आता कारण कळालं असेल की त्यांचा जन्म कुठे झाला आहे, कुठे राहतात आणि ट्रेंडिंगला यायचा मागचं कारण काय होतं. तर अशी ही संपूर्ण घटना होती. या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर गुन्हेगार XYZ या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.